Akshara अधिपतीच्या संसारात भुवनेश्वरी टाकणार मिठाचा खडा, गोड संसाराला लागणार नजर. Tula Shikvin Changlach Dhada शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. या दिवसात आपल्याला बघायला मिळतंय अक्षरा आणि अधिपतीची जवळीक वाढत चालली आहे. दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिली आहे आणि त्यानंतर दोघांच्या मधुचंद्राचा पूर्ण प्लॅन झाला आहे. दोघांच्या या पहिल्या राती त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी किंवा त्यांच्या या संसाराला नजर लावण्यासाठी भुवनेश्वरी देवीने आधीच आखला एक प्लान, ज्यानुसार ती त्यांची मधुचंद्राची रात खराब करण्यासाठी तयार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत अक्षरा आणि अधिपतीचे क्यूट आणि रोमॅन्टिक मोमेंट, जिथे ते दोघं एकमेकांवर प्रेम करताना आपल्याला दिसणार आहेत. पण तिथे दुसऱ्या ठिकाणी यांच्या या संसाराला लागणार आहे नजर, जिथे भुवनेश्वरी आपला प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी तयार आहे. दोघांना डिस्टर्ब करण्यासाठी भुवनेश्वरी त्याच रात्री त्यांच्या रूममध्ये येते आणि अधिपतीला सांगते की मला तुझ्याशी बोलायचं आहे, त्यामुळे आत्ताच बाहेर ये. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की सुरूच होणाऱ्या या गोड संसाराला लागणार का भुवनेश्वरीची नजर आणि अक्षरा आणि अधिपती कायमचे होणार का वेगळे. सध्या तर शोचा ट्रॅक खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.